सोलापूरच्या राजकारणात सचिन कल्याणशेट्टी यांचा प्रभाव वाढत चालला आहे. राजकीय वर्तुळात त्यांच्याच शब्दाला वजन मिळत असल्याचं चित्र आहे. कल्याणशेट्टी सांगतील तीच पूर्व दिशा अशीच परिस्थिती सध्या सोलापुरात दिसत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत vijaykumar deshmukh पॅनलची सत्ता आहे. विरोधक म्हणून सुभाष देशमुख आहेत. असे असले तरी राजकीय समीकरणं कधीही बदलू शकतात हे सचिन कल्याणशेट्टींनी दाखवून दिलं आहे. काही दिवसांपूर्वीच प्रशासक मोहन निंबाळकर यांची बदली झाली होती. आता फक्त बारा दिवसातच निंबाळकर पुन्हा प्रशासकपदी विराजमान झाले आहेत आणि यामागं कल्याणशेट्टी यांचा हात असल्याचा आरोप होतोय. डॉक्टर बसवराज बगले यांनी हा मुद्दा उचलून धरला असून आमदार कल्याण शेट्टींच्या शिफारशीवरूनच निंबाळकरांची पुनर्नियुक्ती झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. सोलापुरात राजकारण कोण चालवतंय हे या घडामोडींनी स्पष्ट होतं. कल्याण शेट्टींचा शब्द मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचतो हे या घडामोडींनी दाखवून दिलं आहे. पण या सगळ्या प्रकरणावर कल्याण शेट्टींनी अजून कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला पण त्यांनी फोन घेतला नाही. मात्र त्यांच्या कृतीतूनच सगळं स्पष्ट होत आहे.